नाशिक जिल्ह्यातील लासलगाव आज आपल्या कांद्याच्या बाजारपेठेमुळे जगाच्या नकाशावर जाऊन पोहोचलाय. आशियातील सर्वात मोठं कांद्याचं market म्हणून या गावाला ओळखलं जातं. शेतकऱ्याच्या घामाला न्याय मिळवून देणारं हे शहर. सुभेदार malharrao holkar हे मूळचे jejuri जवळच्या होळगावचे. पहिल्या बाजीरावाच्या काळात आपल्या पराक्रमाने त्यांनी सुभेदारी मिळवली. उत्तरेत मराठीशाहीचा जरीपटका लहरला, यामागे होळकर, शिंदे, गायकवाड या घराण्याने गाजवलेली तलवार कारणीभूत ठरली. साधारण 1750 साली मल्हार बाबांना chandwad परगण्याची जहागिरी मिळाली. या जहागिरीच्या रक्षणासाठी त्यांनी एक भुईकोट किल्ल्याची उभारणी केली. कालांतराने या भागात लष्करी तळही उभा राहिला. होळकरी लष्कराचं गाव त्याचा पुढे अपभ्रंश होऊन लासलगाव झालं. मल्हार बाबांनी आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर आपल्या सुनेला सती जाण्यापासून परावृत्त केलं आणि राज्याची सर्व धुरा त्यांच्यावर टाकली. त्यांना राज्यकारभारात तयार केलं. पुढे मल्हार बाबांचा वारसा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी समर्थपणे सांभाळला. होळकरांची राजधानी माळव्यात maheshwar येथे होती. इतक्या दूरवरून निफाड chandwad मधल्या आपल्या जहागिरीकडे लक्ष देणं त्यांना अवघड होत होतं. लासलगावचा भाग पूर्वीपासूनच सुपीक होता. येथे बाहेरून येणाऱ्या लुटारूंचे व गुंडगिरींचे प्रमाण वाढलं होतं. अनेक प्रयत्न केले तरी त्यांना अटकाव करता येणं अशक्य झालं होतं. अशी कथा सांगितली जाते की अहिल्यादेवींना ही रयतेची रोज चाललेली लूट बघवत नव्हती. अखेर त्यांनी लुटारूंचा व गुंडांचा कोण बिमोड करेल त्याला मोठं इनाम देण्यात येईल असं जाहीर केलं. यात यशवंतराव फणसे हा धनगर तरुण पुढे आला. त्याने आपल्या पराक्रमामुळे लासलगावमधून सर्व लुटारूंना पळवून लावले. गावाचा बंदोबस्त केला. त्याच्या या पराक्रमामुळे अहिल्यादेवींनी त्यांना मोठं इनाम तर दिलंच, पण शिवाय आपल्या लाडक्या मुलीचा म्हणजेच मुक्ताईचा त्यांच्याशी विवाह लावून दिला. त्यांना आंदण म्हणून महाराष्ट्रातील लासलगाव व किल्ला, निफाडची होळकरवाडा, सोनेवाडी, chandwad शिवरे, बोरके, जुन्नरमधील मंडके, जांब व जमिनी आणि मध्य प्रदेशमधील तारणा प्रांताची जहागिरीच्या स्वरूपात दिली होती. सरदार यशवंतराव फणसे व त्यांच्या घराण्याने अनेक वर्ष लासलगावचे रक्षण केले. त्यांना शिक्षा देणे, कर वसुली, यात्रेचा मान, पाटीलकी असे अनेक अधिकार लासलगाव व निफाड प्रांतात होळकरांमार्फत प्रदान करण्यात आले. नंतर 1818 मध्ये मराठा सत्तेचा अस्त झाल्यावर इंग्रज काळात सुद्धा पाटीलकीचे वतन वंश परागत सरदार फणसे यांच्याकडे तसेच ठेवले. संपूर्ण लासलगावच्या भोवती दगडी तटबंदी व त्याच्या आत आता सध्याचा असलेला बालेकिल्ला होता. तटबंदीचे काही अवशेष आजही आपल्याला पाहावयास मिळतात, पण 7 वेशीपैकी आज फक्त एकच वेश नजरेस पडते. लासलगावच्या भुईकोट किल्ल्याचे दोन मजबूत प्रवेशद्वार, त्यावर लोखंडी खिळे, सदर, प्रचंड मोठी पाषाणी बुरुज, त्या काळचे भुयारी मार्ग, बाहेरून आलेल्या शत्रूवर मारा करण्यासाठीचा बुरुज व तटबंदीमध्ये सज्जे चौरस आकार भक्कम तटबंदी, तसेच उत्तर बाजूस मुख्य दरवाजा आणि त्याचे दोन बुरुज आहेत. एकूण 8 बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजावर खिडक्या व छर्री आहेत. तोफा किंवा बंदुका याचा शत्रूंवर मारा करता यावा या उद्देशाने या खिडक्या व छर्री बुरुज बनवण्यात आलेले आहेत. शत्रूने जरी हत्तीच्या साहाय्याने दार तोडण्याचा प्रयत्न केला तरी खबरदारीचा उपाय म्हणून गजखिळे आजही आपल्याला पाहावयास मिळतात. याच उत्तरेला तोंड करून असलेल्या दारातून होळकरी सैन्य आपल्या शत्रूंवर चालून जात असेल. किल्ल्याच्या बाहेर गणेश मंदिर व एका बाजूला बारवेचं निर्माण ahilyadevi यांनी केलेलं आहे. किल्ल्यात राणीचा महाल होता. त्याच्या खांबावर हिरे मोती नक्षीकाम केलं होतं. असे म्हणतात की पुढे कालांतराने काहीतरी संकट आले व फणसे घराण्यातील पुढच्या पिढीने लासलगावचा किल्ला अब्बड या व्यापाऱ्याला 5000 रुपयात विकला. आजही हा किल्ला अब्बड कुटुंबाकडे आहे. लासलगावची शान असणाऱ्या या किल्ल्यावर भगवा जरी पटका लहरताना दिसून येईल. अहिल्यादेवींच्या कारकिर्दीत लासलगावची उभारणी केली. या गावाला संरक्षण दिलं, स्थैर्य दिलं, गुंडापुंडांचा नायनाट केला. यामुळे पुढे कालांतराने हे गाव बाजारपेठ म्हणून उदयास आलं. आसपासच्या भागातील शेतकऱ्यांनी पिकवलेले उच्च दर्जाचा कांदा विकण्यासाठी हक्काची जागा मिळाली. आजही ही ओळख टिकून आहे आणि याचं श्रेय जातं महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या दूरदृष्टीला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी dc marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.